नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, लक्षात असू द्या, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीतच असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात त्यांच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर. एकदा तरी कमेंटद्वारे लिहून बघ, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जर तुम्ही बरोबर आहात काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते निर्लज्जच असतात. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाचे कसं जगायचं याच्यासाठी झालेला आहे. स्वामींचे वेड त्यालाच लागते ज्याला त्या नामाचे सामर्थ्य कळत असते. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचाही करावा. कधी उपवास मीपणाचा देखील करावा. नको होऊ उदास, मीच आहेस तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. स्वामींचे प्रत्येक निर्णय यावर खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्यच असतं. स्वामी म्हणतात, जसं माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतं, म्हणून थोड्या घर्षणाने ते पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टींना पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटविणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. संकट तुझ्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावा जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटाच पडत असतो. स्वामी भक्तांनो, जर तुझा असा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नको.
आणि लक्षात असू दे, कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नको. कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. आयुष्यात येऊ द्या संकटाच्या कितीही लाटा, स्वामीच दाखवणार संकटातून बाहेर येणारा वाटा. जीवनामध्ये कोणाच्या पण मागे धावू नका, तुमची किंमत शून्य होईल. कारण तुम्ही ज्यांच्या मागे धावतात ना, त्यांचेच नजरेत तुमची किंमत शून्यच असते. आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असते. आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा, जीवनात नक्की यशस्वी व्हाल. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो व दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला सोडून नका. स्वामी सांगतात, जर माझं नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायलाही विसरू नका. कोणी कोणाच्या वाट्याचं नेतं नसतं, तुझ्या वाट्याचं तुलाच मिळवायचंच असतं. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या, ते तुम्हाला त्रासच देणार. स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोमध्ये असो. आपल्या जवळ जे आहे त्याच्यात समाधानी राहायला शिका, कारण जास्त प्रकाश देईल माणसाला आंधळा बनवत असतो. स्वामी म्हणतात, नाते ती जपा जे तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. कोणी आपल्यासोबत असो किंवा नसो, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही आहे. उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधान नसशील तर बाळ अक्कलकोटाचाच तू धाव घे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जिंकल्यावर गोळा होणारी आपली नसतात, जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत होते तेच आपली असतात. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला बरंच काही उत्तर मिळून जात असतं. निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन देईल. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य मी करीन. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करतात, समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याअगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखांच्या पलीकडे आहेत ते श्री स्वामी समर्थ.
तन बिघडणाऱ्या भोजनापासून, मन बिघडणाऱ्या विचारांपासून आणि मनोदशा बिघडणाऱ्या लोकांपासून सदैव दूर राहिलेच पाहिजे. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येत असतो. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर तुम्ही निसंकोच सोपवा. कर्म करत राहा, फळ तुम्हाला मिळणारच. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार आहे. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर हे दिलेच पाहिजे. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा घुबडाची झेप ही नेहमीच मोठी असते. जर तुमच्या आचरणात, तुमच्या कर्मात धर्म असेल, माणुसकी असेल तर देव तुम्हाला आशीर्वाद हा देतच असतो. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थिती असतात स्वामी पाठीशी नेहमीच ठाम. तुम्ही आनंदी राहून जितक्या प्रमाणात श्रम व्यक्त कराल त्यापेक्षा जास्त प्रमाणात तुमच्यावर श्रम व्यक्त करण्याचे प्रसंग येतच राहतील. सुख शोधून सापडत नसते, त्याला प्रत्येक गोष्टीत बघण्याचा दृष्टी असावी लागत असते. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. या वेड्या भक्ताची प्रत्येक प्रार्थना असर ठरली जेव्हा आपण डोळ्यातून पाणी आलं. सोडून द्यायला शिका. हा असंच वागला, तो तसाच वागला, हा असंच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथे शोधून सोडून द्या. आयुष्यात पुढच्या प्रवासाला तुम्ही नव्याने सुरुवात करा. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातले तेलही कमी असते. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच काही वेगळी असते. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र देव व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही.
निसर्गाचा नियमच आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जात असतात. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास हा घेता येत नाही. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगुर आहेत, त्यांचा सामना करा. हसण्याची इच्छा नसली तरी हसावे लागते. कसे आहात विचारले तर मजेत म्हणावेच लागत असते. जीवन एक रंगमंच आहे भक्तांनो, इथे प्रत्येकाला नाटक हे करावेच लागत असते. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचताना सेकंड लागतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला तर संपूर्ण आयुष्यच लावत असतो. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरल्या तर जीवनात वादळ निर्माण होत नाहीत. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. स्वामी भक्तांनो, सगळेच आपले जण आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथे जावं त्याचं सोनं करूनच यावं. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची आणि ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला अधिक महत्त्व आहे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. आयुष्य म्हणजे चेष्टा नाही, आयुष्य म्हणजे समर्पण. तुम्ही जितकं युद्धाचा पवित्रा घ्याल, तेवढी अशांती जितकं सोपवून देण्याची तयारी कराल तेवढे तारून जाल. त्या शक्तीच्या हातात तुम्ही जितक्या गोष्टी सोडून द्याल तितक्या प्रमाणात त्यावे हात तुम्हाला सावरायला देखील झेपावतील.
माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाहीत, पण त्यांचे स्पंदन, त्यांचं अस्तित्व आपणास सदैव जाणतं. जीवनातील अशी माणसं कायम जपावीत. माऊली बोलतात, हट्टासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यात उमवतही नाही. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे असतील ते सांगताही येत नाहीत. म्हणून आयुष्य नेहमी हसत जगावे. अहंकार कोणाला चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतो ना, तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देतो. माणुसकी एक अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तरच मिळते आणि ओळखली तरीच शेवटपर्यंत टिकत असते. माणूस हा अडचणीमुळे हरत नाही, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याची माणसंच त्याचे साथ सोडत असतात. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही आहे. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की आणि हात पुढे आले तर अशक्य तेही शक्य होऊन जात असते. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते. ती उमेद म्हणजे श्री सद्गुरू कृपा. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. कुटुंब एकत्र ठेवा. भाऊ सोबत नसल्यामुळे महाप्रतापी रावण देखील हरला आणि भाऊ सोबत असताना प्रभू रामायांना विजय मिळाला. मग आपल्याला अहंकार नक्की कशाचा आहे असा प्रश्न मनात येतो. त्याचं उत्तर मिळवायचं असेल तर नेहमी कुटुंबासोबत राहा. भाऊ भाऊ मिळून इतिहास घडवा. कुटुंब कदाही विभागलं जाणार नाही असा प्रयत्न करा. जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्यांना आनंदाने त्रस्त आहेत. कष्टाचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. चांगलं करायला जमत नसेल तर दुसऱ्यांचं वाईटही कधी करू नका. वेळ प्रत्येकाची येते, फक्त त्यावेळेस कारणं वेगवेगळी असतात.
कधी अडल्या नडल्याची हाक तुमच्यापर्यंत पोहोचतच असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण तो समर्थ असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्यांनी तुमची निवड केली आहे. मातीतला ओलावा जसं झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसं शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत असेल का हेही माहिती नाही. अचानक जातं निघून कोणीतरी कायमचंच. गेल्यानंतर तू रडलेला त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा. तो हे ऐकल का, परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील माहिती नाही. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. माऊली सांगतात, प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसंच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद आपल्याला मंदिरातच मिळत असतो. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, पण अर्थ निघतात डोक्यातून. खोट्या लोकांसोबत हरण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येत असतं. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काहीजण त्यातून मोती उचलतात, काहीजण त्यातून मासे घेतात, तर काहीजण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त त्यातून तुम्ही काय घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात असू द्या, वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल ना, तेवढीच उच्च किंमत आपल्याला मिळेल. आजारी पडाल इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्च करू नये, भांडण होईल इतके आगाऊ बोलू नये आणि पुढील पिढी आळशी होईल इतके कमवू नये. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच देवाची मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. रात्रभर गाढ झोप लागणं यालासुद्धा नशीबच लागतं, पण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इनामदारीचं आयुष्य जगावं लागत असतं. बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. भक्तांनो, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती आपली साफ असावी लागते. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणत असतात.
जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचंच असतं. हसता नाही आले तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानाने हे जायचंच असतं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूंसोबत अजून एक ऋतूंचा मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवत असतो. लोक फायदा बघतात आणि आपण माणुसकी, त्यामुळेच आपण थोडे मागे आहोत. पण काही हरकत नाही, मागे राहू, पण कोणाचा फायदा घेऊन मोठं नाही व्हायचं. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका, पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीनेच घेऊन घ्या. माऊली बोलतात, स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या. मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळूनही घ्यावंच करावं लागत असते. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याचं एक पाऊल दूर हरत असतो. सारे स्वप्न पुरी कायमची म्हटली तरी आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हारत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे भक्ता, इथे आपण जगतो कमी आणि लढतच जास्त असतो. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.